शेतकरी मित्रांनो नमस्कार. Pawan Agro या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत टरबूजाच्या प्लॉटवर. तर आपलं नाव सांगा.
राहुल भानुदास काळे,
अं, गाव कोणतं आहे?
लामंगाव.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता एवढा भारी प्लॉट डेव्हलप केलेला आहे त्यांनी. तर आता आपण अं, त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांनी या प्लॉटचं कशा प्रकारे नियोजन केलं. सुरुवातीपासून अं, सुरुवातीचं बेसल डोस, त्याच्याबरोबर लागलं जर्मिनेशन ते चांगलं होण्यासाठी काय वापरलं, अं, सुरुवातीला बेसल डोसमध्ये काय काय वापरलं होतं आपण याला?
आपलं पवन ॲग्रोचं मायक्रो न्यूट्रनचं किट वापरली होती दहा सव्वीस आणि एक आपलं डी ए पी वापरलं होतं.
बरोबर. हां बरोबर. म्हणजे तीन ब- एक मायक्रोन्युट्रियनची किट आपली होली, त्याच्यामध्ये जे सात प्रकारचे घटक येतात ते, एक डी ए पी आणि दहा सव्वीस.
हो हां आणि सव्वीस सव्वीस
बरोबर. मग हे बेसल डोस झाल्याच्या नंतर याला तुम्ही जर्मिनेशन उगून चांगल्या प्रकारे येण्यासाठी काय सोडलो त्याला?
ते आपलं लावल्याच्या नंतर पाच दिवसानं काय केलं, त्याला एक आपलं वेलम पॉईंट सोडून दिलं निमेटोडसाठी.
हम्म. बरोबर. हां, प्रिव्हेंटिव्ह मध्ये सोडून दिलं समजा.
हां, त्याच्यानंतर आपलं दहा दिवसानं आपलं एक प्रोटीन गोल्ड सोडलं आपलं पवन ॲग्रोचं, का झाडाची चांगली ग्रोथ आणि आपलं इम्युनिटी पॉवर वाढण्यासाठी.
बरोबर. हां हां बरोबर.
ते झाल्याच्या नंतर मग त्याला अजून पाच दिवसानं आपलं ह्युमिक दिलं, रूट मोर डायमंड, रूट मोर डायमंडचं आपलं पवन ॲग्रोचं, त्याच्याबरोबर आपलं मायक्रोरायझर दिलं होतं.
पांढऱ्या मुळीची वाढ होण्यासाठी. बरोबर बरोबर. हम्म, हम्म. अं, आता या प्लॉटला किती दिवस झालेले?
आता याला काल म्हणलेच नंतर आज एक्कावन्न म्हणजे काल पन्नास दिवस झाले समजा त्याला कंप्लीट.
बरोबर. तर एवढं का हिरवागार प्लॉट आणि काळुंकी टिकून ठेवण्याचं रहस्य काय समजायचं? त्याला काय सोडलं तुम्ही का बा त्याच्यामुळं काळुंकी अजून आतापर्यंत टिकून राहिलेली आहे?
त्याला आपलं पवन ॲग्रोचं आपलं हे सोडलं होतं कार्गो कार्गो प्लस.
हां, कार्बो प्लस, बरोबर. जे ऑर्गॅनिक कार्बन येतं ते आपल्याला अडीच किलोची बकेट.
हां, अडीच किलोचे बकेट ते सोडलं होतं.
हां, त्याच्यानंतर
आणि त्याच्यानंतर आपलं Pawan Agro चालू आहे आपलं तेरा चाळीस तेराचे ते खत चालू आहे.
हा बरोबर. हम्म, हम्म.
आणि बाकीचं आपलं हे सोडलं होतं डबल आपलं मायक्रो न्यूट्रस.
कोणता पंचवीस पंचवीस का?
हम्म हा पंचवीस पंचवीसची एक कॅन सोडली होती, ती सोडून आता पंधरा दिवस झाले समजा.
हां हां. पंचवीस पंचवीस सोडून किती याला पंधरा दिवस झालेले आहे का?
हो, ती पूर्ण सोडून दिली होती.
किती सोडली ती? पूर्ण सोडली होती का?
हो, त्याच्याबरोबर काय ते आपल्या मिरच्या असल्यामुळं का ते दोघांचं कॉम्बिनेशन ते कसं एकेरी ढोसा असल्यामुळं तरी म्हणलं आपलं एक होऊन जातं त्याच्यात.
हां हां बरोबर. स- सगळा प्लॉट किती आहे संपूर्ण?
हा पूर्ण अर्धा एकर आहे.
अर्धा एकर आहे का?
हम्म
अं, आता जी ज- जात लावलेली तुम्ही समजा, आता ती जात कोणती?
ही बाहुबली
बाहुबली का? म्हणजे बाहुबलीच निवडण्याचं कारण काय होतं समजा? का कोणा शेतकऱ्याका सल्ला घेतला होता का काय समजा?
नाही, आपलं मागं आपले एका जणाच बघितलं मी, बाहुबलीचे फळं हे खूप मोठे होतात.
हां बरोबर. म्हणजे साईज वगैरे चांगली राहते.
साईज मोठी झाली म्हणजे आपल्याला वजन म्हणजे जास्त हे होत नाही तर.
हम्म, बरोबर. म्हणजे फळधारणा पण चांगल्या प्रकारे होते, उत्पन्नामध्ये फरक पडतो समजा.
हा
एक स- स- साधारणतः सांगायचं जर ठरलं तर उत्पन्नामध्ये चांगला फरक पडतो समजा.
हा तरी आता काय एका झाडानं समजा दो दोन फळं पकडली, आता दोन फळामधले कधी दोघांचे बी वजन कधी आपले जास्त झाले समजा दव दहा दहा बारा किलोचे, तर म्हणजे आपलं उत्पन्न वाढलं.
हम्म, हम्म. हा बरोबर. हम्म, बरोबर. तर आता शेतकरी मित्रांनो बघू शकता की त्यांनी सोडल्यामुळं आता त्यांचं फळा फळं लागणं पण चालू झालेले आहे.
एकदम चांगल्या प्रकारे साईजच आता एवढी बनलेली आहे, अजून ते याची साईज फुगवण ते चांगल्या प्रकारे होणार आहे. तर त्याला तुम्ही काय सोडणार आहे आता फुगवणीसाठी?
फुगवणीसाठी आता आपल्याला जम्बो जम्बो आता आणलाच होता, पण त्याला काय आता लाईट नसल्यामुळे सोडणं नाही राहील.
बरोबर. हा हा बरोबर. तर जम्बो तुम्ही आपण टरबूज पिकाची शे- लागवडी कधीपासून करता तुम्ही?
आपले मागच्या वर्षीपासून, मागच्या वर्षी मी त्याच्यावर काय प्रयोग केला होता, एक लिटर सोडलं होतं.
मागच्या वर्षीपासून का? हा बरोबर.
असं धाकधूक मनाच होतं का समजा काही होऊ शकतं का काय साईड इफेक्ट, पण काही झालं नव्हतं.
हा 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 बरोबर.
पण मग आपलं दोन एकर होते, पण त्याच्यातलं मी काय केलं होतं, अर्धा एकरवर सोडलं होतं आणि दीड एकरवर सोडलं नव्हतं.
हम्म, बरोबर.
पण मग त्या दीड एकर मधली पेक्षा ना अर्धा एकर मधली फळं सगळ्या म्हणजे फळाची साईज मोठी होती.
हा हा म्हणजे तुम्ही मागच्या वेळेस अं, शेतकरी मित्रांनो त्यांनी जम्बो एकाच वेळेस सोडलं होतं, तर त्या एका फळाचे सा- वजन किती भरलं होतं तरी?
तरी समजा अख्खं एका फळाचं वजन गेलं तर आपलं तेरा किलो चारशे ग्रॅम भरलं.
हा. तेरा किलो चारशे ग्राम का फक्त एकाच डोसमध्ये जम्बोचा.
हम्म हा
तर तेच समजा अजून का एक दोन डोस जर वाढले असते त्याच्यामध्ये तर फळामध्ये अजूनच फरक पडला असता.
हा म्हणजे बाकीचे फळं तर समजा तर हे तर बरोबर आहे, म्हणजे तेरा किलो आपलं चारशे ग्राम हे झालं, पण बाकीचे फळं नाही निदान तर आपले दहा दहा प्लस तरी झाले असते.
बरोबर.
बाकीचे काही होते पाच सहा सात ना, दहा प्लस तरी वाढले असते अजून.
दा आपलं हा बरोबर.
तरी जवळपास त्याच्यात ना आपलं अर्ध अर्धा एकर मध्ये ना तर सतरा टन हे मोठे आपले मोठे सळ म्हणजे एक नंबरचा माल राहतो का ते सतरा टन निघले होते, आणि बाकीचे ते छोटे राहते ना समजा कतरण म्हणते त्याला, ते निघले त्याच्यात सहा टन.
हा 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 बरोबर. हा हा हम्म, हम्म, हम्म. बरोबर. तर मागच्या वर्षी समजा ल- लामणगावमध्ये टरबूजची लागवड तर भ- भरपूर शेतकऱ्यांनी केली असेल, त्यांच्या उत्पन्नामध्ये तुमच्या उत्पन्नामध्ये किती फरक पडला होता?
हम्म फरक म्हणजे लय लय मोठं जमीन आसमानचाच फरक झाल्यासारखं, म्हणजे फक्त तेच तेच होतं ना, आपल्याकडेच होते ना जे दीड एकर होता आणि त्या सोडेल नव्हता जम्बो, त्याच्यात आणि याच्यात लय मोठा डिफरन्स झाला होता ना.
हा बरोबर. म्हणजे फरक बा तुम्हाला दिस तुमच्या प्लॉटवरच दिसून गेला.
आमच्या दिसलं म्हणजे दुसऱ्याचं बघाच कारण आपलं कामच पडलं नाही.
हा हा आणि तुम्ही मागील वर्षी पहिलेच वर्ष लागवड केली होती समजा टरबूजाची.
हा आता ह्या वर्षी कसं आहे, ते आपल्याला वाटलं काही साईड इफेक्ट झालं नाही, तर ह्या वर्षी आपण तीन डोस करणार त्याला, त्याचे तीन लिटर समजा अर्धा एकरला सोडणार समजा.
बरोबर. म्हणजे सुरुवातीपासूनच अं, म्हणजे अर्धा एकरला तीन लिटर सोडणार.
हा आता एक डोस पंधरा एक पंधरा एक असे पंचेचाळीस दिवसात अशी डोस झाली समजा आता.
बरोबर. हा हा बरोबर. जम्बो सोडल्यामुळे तुम्हाला फळाच्या साईजमध्ये ते भरपूरच फरक दिसून गेला.
हम्म आणि आपलं फक्त आपल्याला इथं हे तुमचं आपलं कंट्रोल म्हणून आहे ना, एक आपला आळीचं आहे फवारणी, त्याचा लय रिझल्ट वाटला.
हा अळीसाठी. बरोबर.
आता एक सुद्धा आळी नाही झाला, पन्नास दिवसा प्लॉट झाला पण एक सुद्धा कुठं आळी सुद्धा राहिली नाही.
मेन म्हणजे बरोबर. ते पानं तर एकदम फ्रेश दिसू राहिले ना, पानावर कुठे अळीचा एक डाग सुद्धा दिसणार नाही, त्याच्यावरूनच दिसून येऊ राहिलं बुवा अळीचं कशा प्रकारे नियंत्रण केलं तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी वेळोवेळी वेळोवेळी फवारण्या घेतल्यामुळं पीक पण एक अं, रोग रोगमुक्त राहिलं. प्लॉट बघू शकता तुम्ही का आळीचा प्रकार हा कुठंच दिसत नाही. आळी झालं, त्याच्यानंतर रस शोषक किडी याचा सुद्धा कुठं प्रादुर्भाव दिसत नाही. तर अं, आपलं चर्चा झाली त्याआधी तुम्ही म्हणे जो तुम्ही एक प्रयोग केला तो आपल्या शेतकरी मित्रांना सांगा, जेणेकरून त्यांना पण फायदा होईल त्याचावाला.
हा, म्हणजे मी आपला आता अं, टरबूजातच मिरची लावली, पण ते कसं पहिले वर अं, पहिले वर्ष असल्यामुळे लावली नाही.
बरोबर.
लोक समजा काही लोक काय म्हणत होते का समजा आपलं मिरची आणि टरबूज येत नाही का, कारण का मिर टरबूजला जास्त पाणी लागतं आणि त्याच्यामुळे मिरची.
हा हा
पण आपण तिकडे आहे ना त्याच्यात पंधरा गुंठ्यात मिरची लावून दिली, फक्त एवढे पाच गुंठे आहे ना त्याच्यात मिरची लावली नाही.
बरोबर, तिकडं प्लॉट आहे समजा तो. बरोबर. मग दोन्ही प्लॉट मध्ये काय फरक पडला समजा?
पण एक फरक पडतो समजा जवळपास बरंच टक्के फरक पडला त्याच्यात. त्याच्यातले फळं आहे ना कमी पण आहे आणि त्यांची साईज पण लहान आहे आणि खडे आहे ना वेलात आणि आपल्या फळात जास्त आहे, क्वांटिटी जास्त आहे फळाची.
हा बरोबर बरोबर. हा, म्हणजे आंतरपीक घेतल्यामुळे उत्पन्नामध्ये फरक पडतो समजा टरबूजामध्ये तरी, आहे का नाही?
हो पडतं. हा
अं, आणि अजून दुसरा एक प्रयोग केला होता म्हणे तुम्ही, तो काय काय?
हा ते आपलं याच तर आपल्या जास्त थंडी असल्यामुळं आता हे नोव्हे नोव्हेंबरमध्ये समजा आपलं शेवटी लागवड झालं ते
हम्म. हम्म. बरोबर. ही लागवड कधीची आहे आपली?
एकूण अठ्ठावीस तारखेची समजा नोव्हेंबर.
अठ्ठावीस नोव्हेंबरची. हा हा
हम्म आता त्याचा प्रयोग आपलं हे केलं का, त्याच्यासाठी आपलं दोन किलो गूळ, दोन किलो आपलं दही आणि शंभर ग्रॅम आपली इलायची आणली होती, त्याला कुटून त्याचं मिश्रण करून आपलं पाण्यात दोन दिवस ठेवलं आणि नंतर त्याची फवारणी केली होती.
हा बरोबर. हा हा बरोबर.
का जेणेकरून त्यांना आहे ना फळं बाजूच्या जवळपास एक किलोमीटर अर्धा किलोमीटर काय पाचशे मीटर असेल ते ते पूर्ण माश्या येऊन म्हणजे त्या ते मारल्यापासून आहे ना माशांची संख्या वाढली.
हा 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 बरोबर.
नाहीतर आधी ना पूर्ण फळ फळं असं गोल होते न माशीनं आपलं हे केल्यामुळे ना ते फळं असे गोल होत होते, पण त्याच्यानंतर असे फळांची गोल कमी होऊन गेले.
हा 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 हम्म. म्हणजे लांबणीला ते वाढले फळ आहे का नाही?
हम्म हे बघ हे असं होतं पहिले, तर त्याच्यानंतर आहे ना पूर्ण असं हा आधी हे हा असं असं
हा हा बरोबर. हे काय लांबणीला वगैरे वाढले. हम्म. बरोबर. शेतकरी मित्रांनो, तर बघू शकता की त्यांनी म्हणजे एक आपलं घरगुती उपाय करून बघितला, त्याच्यामुळं म्हणजे त्यांच्या अनुभवामध्येच त्यांना असं वाटलं की त्याच्यामुळे खरंच फायदा झाला आपल्याला. तर जे आपलं तुम्ही सगळे प्रोडक्ट वापरले समजा, आता जम्बो पण वापरणार आहे, तर याचा या प्रोडक्टचा रिझल्ट वगैरे तुम्हाला कसं समाधानकारक वाटला का?
हम्म नाही, समाधानकारक वाटला, काही विशेष नाही त्याच्यात.
बरोबर. अं, तर जे आपले इतर शेतकरी मित्र आहे समजा टरबूज उत्पादक शेतकरी, त्यांना काय सल्ला देऊ इच्छिता तुम्ही?
त्यांना सल्ला येत हे चांगलं म्हणजे समजा कसं आहे आपलं मी पाय मागच्या वर्षी सोडलं होता ना जम्बो, तर ज्याने मग करून आपलं कसं आता काहीच आवरेज काय निघतं पंचवीस पंचवीस टन निघतं कसं एकर मध्ये, तर आपला अर्धा एकर असतं तर सतरा टन निघलं होतं.
हा हा बरोबर. एक बापरे, म्हणजे भरपूरच मोठा फरक पडून गेला.
हा म्हणजे कसं एक नंबरचा मला सतरा टन निघला आणि ते मागचे राहिलेले कत्र म्हणजे समजा हे तर ते समजलं, पण मग त्या सहा टन निघलं.
हा हा बरोबर बरोबर. आणि जो होणारा खर्च आहे त्याच्यामध्ये कसा फरक पडला समजा?
फरक म्हणजे त्याच्यात लय मोठा फरक होऊन जातो. आता हे कसं आहे, आता काढून किंवा राहणं म्हणजे आपल्याला हे फेरस सोडा हे सोडा, आता तुमचं ते सोडल्यामुळे याला काय आपलं फेरस सोडायचं काम पडलं नाही.
बरोबर. पंचवीस पंचवीस सोडल्यामुळे आपल्याला.
हा पंचवीस ते सोडलं
हा, पंचवीस मध्ये म्हणजे सगळेच मायक्रोन्यूट्रन येतं, प्लस खत बी येतं, ते पिकाला सगळं भेटल्यामुळं काय पीक पण सशक्त राहिलं, रोगमुक्त राहिलं, त्याचबरोबर काळुंकी पण चांगल्या प्रकारे टिकून राहिली, जेणेकरून हम्म.
तेच ना. तरी मी आपलं समजा जाऊ आपलं हे करत होतं ना समजा आ- आजूबाजूचे आपले समजा काका ते काय म्हणायचे, लावून काही फायदा नाही, का बरं का काय का थंडीत वेल चालतच नाही.
बरोबर. बरोबर. हां हां.
पण मी काय केलं, ते ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वाप वापरत राहिलो त्याला. म्हणजे कसं आहे, आळ यायच्या आधी त्याला औषध फवारणी, म्हणजे काही समजा निमिटेड व्हायचे त्याला आधी, समजा काही आपलं समजा आपलं आता बुरशीनाशक म्हणजे हे तीन चार पाच दिवसाला समजा असं फवारीत राहिलं म्हणजे त्यात दुसरे अटॅक आलेच नाही.
बरोबर. फवारणी घेणं. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे हे प्लॉट जमला नाही तर माझ्या आधी एक महिना ज- समजा आधी लावेली. आता त्यांच्या आणि आपल्या फळाची आणि येलायची संख्या आपल्या समजा हे बरोबर आहे.
हां हां. बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, सांगायचं म्हणजे असं तात्पर्य झालं का बुवा आपलं कोणतं पी पीक असो, ते र- रोग येण्याच्या पहिले जर आपलं आपण त्याचं पूर्वनियोजन जर केलं तर रोग यायचे नव्वद ते पंच्याण्णव टक्के कमी चान्सेस राहतात. जो आपला अ, उगाच म्हणजे वायफट होणारा खर्च आहे जो रोग आल्याच्या नंतर तो जवळजवळ त- नव्वद ते पंच्याण्णव टक्के कमी होतो. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि जे आपले इतर त- टरबूज उत्पादक शेतकरी त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण फायदा होईल. आणि आपल्या Pawan Agro चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.